राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच ओबीसी समाज बांधवाच्या वतीनं वेगवेगळ्या मागण्या तसेच वेगवेगळ्या समस्या संदर्भात देवगड तहसीलदारांना दिले निवेदन. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी। अरे सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
देवगडच्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ईडीच्या आणि शासनाच्या संदर्भात इथे त्यांनी तहसील कार्यालय देवगड येथे निवेदन दिलेलं आहे आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुसंख्य कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि त्यातच राजेशजी इंगळे यांचं आपण आपण या संदर्भात या त्यांनी जे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं त्या संदर्भात आपण त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही नेहमी सर्वसामान्याचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, प्रत्येक वेळी मांडत आलेलो आहोत. त्याच्याच या अनुषंगाने आदरणीय शरदचंद्र पवारजी साहेब यांचे विचार महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आदरणीय आमचे युवकाचे प्रेरणास्थान रोहितदादा पवार हे मागील काही दिवसापासून त्या ठिकाणी युवा यात्रा, संघर्ष यात्रा काढून प्रश्न मांडण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि ह्या यात्रेचा सरकारने कुठंतरी धास्ती घेतली आणि त्या धास्तीच्या माध्यमातून त्यांच्यावर एक सुडबुद्धीना एक ईडीची कारवाई त्या ठिकाणी दोन चार दिवसापासून सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. मात्र आम्ही सांगतो, अशा ईडीच्या कितीही जरी कारवाई केल्या तरी आमचा विचार हा त्या ठिकाणी बदलणार नाही. आपण पाहतोय, कालच एक न्यूज आली, आम्ही कार्यकर्त्यासोबत विषय चालला होता की बा कुठले तरी आता मुख्यमंत्री सुद्धा यांनी या भाजप सरकारने कुठंतरी ईडीच्या कारवाईच्या माध्यमातून जेलमध्ये टाकलेले आहेत. तोच प्रकार हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी सुरू केलेला आहे आणि त्याच पद्धतीनं हे रोहितदादा पवारला सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहेत, आमचे सर्व कार्यकर्ते चळवळीतले आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांनी आम्ही चालणारे लोक आहोत. आम्ही ह्या कारवाईला कधीही घाबरणार नाही. आमचा संघर्ष हा त्या ठिकाणी चालूच राहणार आहे.
कट करा.
भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ज्या ठिकाणी ही तुघलकी स्वरूपाची कारवाई ईडीच्या माध्यमातून चालू आहे, विरोधकांना ईडीचा धाक दाखवून या ठिकाणी हे करतायत. या ठिकाणी मी असं या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मी थेट या ठिकाणाहून प्रश्न करतो की तुम्ही अजितदादा पवारांचे गाडीभर पुरावे घेऊन मुंबईला गेला होतात, त्यांच्या घरी का ईडी तुम्ही नेली नाही? किंवा का का तुमच्या भाजप सरकारचं असं मत आहे की भ्रष्टाचार करा पण आमच्या पक्षात येऊन करा, आमच्या पक्षात येऊन पदं घ्या आणि तिथं भ्रष्टाचार करा, अशा पद्धतीचं हे सगळं कारवाई चालू आहे. पण या कारवाईला आम्ही घाबरणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते निश्चितपणे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदी सरकारला आणि महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टी सरकारला त्यांची जागा या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही मी या ठिकाणी मा शंभर टक्के देतो. धन्यवाद.
अरे या ईडी सरकारचं करायचं का?
सगळ्यात सध्या महत्त्वाचा विषय असा आहे की मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये युवकांचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार रोहितदादा पवार महाराष्ट्रभर फिरतायत आणि महाराष्ट्रभर त्यांना ज्या पद्धतीने युवकांचं समर्थन मिळतंय याला घाबरून इथे की जनता ही सगळी शरद पवार साहेबांच्या फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांसोबत आहे आणि हे या भाजप सरकार असो किंवा यांच्यासोबत गेलेले जे काही सर्व आहेत आता ईडीला घाबरून, या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की उद्या जनता आपल्याला नाकारणार आहे आणि जनता आपल्याला नाकारणार आहे म्हटल्यावर ज्या नेत्याच्या मागे आज जनता उभी राहते त्याच नेत्याला कुठेतरी अडचणीत आणायचं, अशा पद्धतीने मागील काही दिवसांमध्ये रोहितदादा पवारांसारख्या एका युवा आमदारावर, जो पहिल्यांदा आमदार झाला आहे आणि एक काहीतरी एका कारखान्याचा विषय घेऊन फक्त की ज्या कारखान्यातून आज पाच हजारपेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळतोय, जे नुसते घरात बसलेत आणि घरात बसून एकाही माणसाला रोजगार देण्याची ज्यांची क्षमता नाहीये, असे हे ईडीच्या कारवाईमार्फत जे लोक रोजगार निर्माण करतायत, काहीतरी रचनात्मक काम करतायत रोहितदादांसारखे, अशा लोकांचा आवाज दाबला जातोय. काल ज्या पद्धतीनं शिबू सोरेन यांना अटक केली गेली, इथे जनमताचं सरकार आहे, अख्खी विधानसभा आमदार लोकांनी निवडून दिलेत आणि आमदारांनी जनतेने निवडलेला मुख्यमंत्री जरी अटक करू शकतात, यावरून एक बाब लक्षात येते की यांना जनमताचं किंवा लोकशाहीचं काही देणं घेणंच नाही. मूळ लोकशाहीला आणि राज्यघटनेलाच धोका तयार झाला की काय, कारण लोकनियुक्त मुख्यमंत्री जर हे एक कुठल्या तरी कारणास्तव अटक करत असतील तरी गंभीर बाब आहे आणि यामध्ये सर्वसामान्यांनी, युवकांनी विशेष लक्ष देऊन या विचारांना कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे, या दडपशाहीच्या विचारांना, असं माझं मत आहे.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy.